नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुलाबाईची आरती व गुलाबाईची साधी सोपी गाणी पाहणार आहोत. गुलाबाईची आरती. आरती गुलोजी राण्यांची, सुमेत्र मूर्तीच शेषाची, गंध सुगंध नामन पुंद, शोभा नवे नवेशाची, आरती गुलोजी राण्यांची. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला, पार्वती बोले शंकर आले, चला ग आपुल्या माहेरी माहेरी. माहेरी जाऊ पाटावर बसू, टिपऱ्या खेळू गाणे गाऊ, प्रसाद घेऊनी घरी जाऊ बाई घरी जाऊ. आरती ग पारती तुझ्या पुढे नारती, नारतीला एकच पाय, गुलाबाईला नमस्कार. गुलाबाई गुलाबाई खाऊच काय, जिंकला नाही तर देऊच काय देऊच काय. आज आमच्या गुलाबाईचा पहिला दिवस पहिला दिवस. पहिल्या दिवशी बाळाला टोपी मोत्याने गुंफली, जो जो रे बाळा जो जो रे. चल ग सीता जागरणला जागरणला, मी नाही येत जागरणला जागरणला. सीता आहे रामाची रामाची, फार आहे कामाची कामाची. गुलाबाईची गाणी. सा बाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, पहिल्या फेरीला हार गुंफिला, गुलाबाचं फूल माझ्या गुलाबाईला. सा बाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, दुसऱ्या फेरीला हार गुंफिला, मोगऱ्याचं फूल माझ्या गुलाबाईला. सा बाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, तिसऱ्या फेरीला हार गुंफिला, चमेलीचं फूल माझ्या गुलाबाईला. अशा प्रकारे प्रत्येक वेगवेगळ्या फुलांची नावं घेऊन हे गाणं गायलं जातं. आता पुढचं गाणं पाहू. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं धुतो, गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई कोणता रंग देतो. गुलाबाईच्या साडीला गुलाबी रंग देतो बाई गुलाबी रंग देतो. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं धुतो, गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई कोणता रंग देतो. गुलाबाईच्या साडीला लाल रंग देतो बाई लाल रंग देतो. आट्यावरच्या पाट्यावर धोबी धुणं धुतो बाई धोबी धुणं धुतो, गुलाबाईच्या साडीला कोणता रंग देतो बाई कोणता रंग देतो. गुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देतो बाई पिवळा रंग देतो.
अशा प्रकारे वेगवेगळी रंगांची नावं घेऊन हे गाणं गायलं जातं. आता पाहू तिसरं गाणं. आरलं कारलं तुला कोणी मारलं, आरलं कारलं मला सासूने मारलं. आरलं कारलं तुला कोणी मारलं, आरलं कारलं मला सासऱ्यांनी मारलं. आरलं कारलं तुला कोणी मारलं, आरलं कारलं मला नंदेने मारलं. तर अशा प्रकारे सासरच्या व्यक्तींची नावे घेऊन हे गाणं गायलं जातं. ही गाणी गमतीशीर असतात आणि खूप वेगळी असतात, म्हणून ऐकायलाही छान वाटतात. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, हातातल्या बांगड्या काय गं तुने केल्या, आला होता कासार त्याला मी दिल्या. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, कानाचे कानातले काय गं तुने केले, आला होता सोनार त्याला मी दिले. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई, गळ्यातला हार काय गं तुने केला, आला होता भिकारी त्याला मी दिला. तर मग मैत्रिणींनो, आवडली ना भुलाबाईची गाणी? तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.